तर नमस्कार मंडळी, मी nageshmali, स्वागत तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. वारं सुटले त्यामुळे थोडं ऐकायला येणार, समजून घ्या, जावा समजून घ्या. आता सकाळचे वाजलेत 12, दुपारचे 12 वाजलेत, आता वाजले सकाळचे 12. आणि मी आहे सध्या खोजनवाडीमध्ये. खोजनवाडीमध्ये जे उमराणी रोड आहे ना, इकडं खोजनवाडी आहे आणि इकडं उमराणी रोड आहे. ते इथं खता दुकान आहे गुरु बसवेश्वर म्हणून, नाही गुरु बसव कृषी सेवा केंद्र खोजनवाडी. तर आपण ह्यांचा आणला आहे माल. विषय काय झाला होता, माझी भरली गाडी काल सांगलीमध्ये, सांगलीत नाही यायला मला रात्री 8-9 वाजलं. आणि एक आमच्या जतचा होता माल 6 टन आणि इथला होता 9 टन. मग सकाळी 10 वाजता जतमध्ये गाडी झाली खाली 6 टन आणि इथला ते 9 टन इथं आत्ता आणलं. इथं 11 वाजता इथं आलतो, इथले हमाल नव्हतं, त्यामुळे थोडं हमाल आत्ता आले, 2 हमाल आहेत, कारण एकटा वरती होतोय आणि एकटा खाली आहे, त्यामुळे काय विषय नाही. त्यांना नाही नाही म्हणतात एक दीड तास तर यांना तसं जाते, कारण कसं आहे होते थोडं माल बक्कळ आहे ना, 9 टन आहे पण थोडे अर्धा अर्धा माल आहे. मग आता गाडी होईल खाली, मग आता इथं माल खाली होईल, नंतर आहे जतला, नंतर काय मग का असते ते मग का असेलच, असलं असलं नाही तर मग उद्या असते, त्यात काय विषय नाही. तर
ದ್ರಾಕ್ಷಿಗೆ ಇದ ಹಾಕಿ ಬಿಡ್ಬೇಕಾಗ್ತದೆ, ಶೇಂಡಾ ಹೊಡ್ತಾರ.
A few moments later.
दुपारचे वाजले 1:30 आणि एक गाडी झाली खाली, पोच पण आणली जाऊन, आता जाऊया. आणि एक आता आपटत आहे धड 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 रोड एवढा रोड बघा झाला बाग इकडचा. आणि एक हे माल सगळं उतरलं दिसते आणि एक गाडी पण झाली खाली. चला तर आपण जाऊया, जाऊन बघू कसं काय काय होते नियोजन, मग कसं काय काय होते. जाऊन अजून मी पण जेवणार, भुका लागली त्या वाईट लावड्याच्या, जेवतो जाऊन आणि मग आपण बघूया. व्हिडिओ करा कंटिन्यू, जाऊया.